सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी 1632 ते 1695. बोला संजयो म्हणे, जिये रैरांचे मी नेणे, परी आयुष्य तेथे जिणे हे पुढे की गा. चंद्रू तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका सणे की जी. रावू तेथे कटक, सौजन्य तेथे सोयरिक, वह्नी तेथे दाहक सामर्थ्य की. दया तेथे धर्मू, धर्मू तेथे सुखागमू, सुखी पुरुषोत्तमू असे जैसा. वसंत तेथे वने, वने तेथे सुमने, सुमनी पालिंगने सारंगाची. गुरु तेथ ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान आधी जैसे. भाग्य तेथ विलासू, सुख तेथे उल्हासू, हे असो तेथ प्रकाशू सूर्यु जैथे. तैसे सकल पुरुषार्थ जेणे स्वामी कासनाथ, तो श्रीकृष्ण राहू जेथ तेथ लक्ष्मी. आणि आपुले निकांतेसी ते जगदंबा जया पाशी, आणि मदिकी काय दासी नवती तया. कृष्ण विजय स्वरूप निजांगे तो राहिलासे जेणे भागे, ते जयो लागवेगे तेथेची आहे. विजयो नामे अर्जुन विख्यातू, विजय स्वरूप श्री कृष्णनाथू, श्रियेसी विजय निश्चितू तेथेची असे. तयाची ये देशीच्या झाडी कल्पतरुते होडी, न जिणावे का तेवढी माय बापे असता. ते पाषाणही आघवे, चिंता तरिणे का नोहावे, तिये भूमिके का न यावे सुवर्णत्व. तयाची या गावीची या नदी अमृते वाहाविया, नवल काही राया विचारी पा. तयाचे विसाट शब्द सुखे म्हणो येती वेद, सदेह सच्चिदानंद का न व्हावे ते. पै स्वर्गापवर्ग दोन्ही ये पदे जया अर्थानी, तो श्रीकृष्ण बाप जननी कमळा जया. म्हणून जिया बाही उभा तो लक्ष्मीचा वल्लभा, तेथे सर्व सिद्धी स्वयंभा एरमी नेणे. आणि समुद्राचा मेघू उपयोगे तयाहुनी चांगू, तैसा पार्थियाजी लागू आहे ते.
कनकत्व दीक्षा गुरु लोहा परी सोय किरू परी जगा पोसिता व्यवहारू तोचि जाणे। येथ गुरुत्वा येतसे उणे ऐसे झणे कोणी म्हणे वह्नी प्रकाश दीपपणे प्रकाशी आपुला। तैसा देवाची या शक्ती पार्थू देवासीची बहुती परिमाने ये स्तुती गौरवसे। आणि पुत्रे मी सर्व गुणी जिणावाहे बापा शिराणी तरी ते शारंगपाणी फळाली। किंबहुना ऐसा नृपा पार्थू झालासे कृष्ण कृपा तो जयाकडे साक्षेपा रीती आहे। तोची गा विजयासी ठावो येथ तुझ कोण संदेहो तेथ नये तरी वावो विजयोची होय। म्हणून जेथ श्री तेथ श्रीमंतु जेथ तो पंडुचा सुतू तेथ विजय समस्तु अभ्युदयो तेथ। जरी व्यासाचे निसाचे निरे मन तुमचे तरी या बोलाचे ध्रुवची माना। जेथ तो श्रीवल्लभू जेथ भक्त कदंबू तेथ सुख आणि लाभू मंगळाचा। या बोला आन होये तरी व्यासाचा अंकू न वाहे ऐसे गाजो निवाहे उभिली तेणे। एवं भारताचा वाका आणुनी श्लोका एका संजये कुरुनायका धिदला हाती। जैसा नेणो केवढा वन्नी परी गुणाग्री ठेवनी आणि जे सूर्याची हानी निस्तरावया। तैसे शब्द ब्रह्मानंत जाले 1.25 लक्ष भारत भारताचे शते सात सर्वस्व गीता। तयाही साता शतांचा इत्यर्थु हा श्लोक शेषीचा व्यास शिष्य संजयाचा पूर्णोद्धारू जो। येणे एकेची श्लोके राहे तेणे असके अविद्या जाताचे निके चिंतले होय। ऐसे श्लोक शते सात गीतेची पदे अंगे वाहत पदे म्हणो की परमामृत गीता काशीचे। की आत्मराजाची ये सभे गीते ओढवले ते खांबे मज श्लोक प्रतिभे ऐसे येत। की गीता हे सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती मोह महिषा मुक्ती आनंदली असे।
म्हणोनि मने काय वाचा जो सेवकु होईल येचा, तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. की अविद्या तिमिर रोखे श्लोक सूर्या ते पैजा जिंके, ऐसे प्रकाशिले गीतामिषे राये श्रीकृष्णे. की श्लोकाक्षर द्राक्षलता मांडव जाली आहे गीता, संसार पथश्रांता विसवावया. की सभाग्य संती भ्रमरी केले ते श्लोक कल्हारी, श्रीकृष्ण सख्य सरोवरी सासिन्नली हे. की श्लोक नव्हती आन गमे गीतेचे महिमान, वाखाणिते बंदीजन उदंड जैसे. की श्लोकाची आवारा सात शते करुणी सुंदरा, सर्वागम गीतापुरा वसो आले. की निजकांता आत्मया आवडी गीता मिळावया, श्लोक नवती बाह्या पसरू का जो. की गीता कमळीचे भृंग, की हे गीता सार तरंग, की हरीचे हे तुरंग गीतारथीचे. की श्लोक सर्व तीर्थसंघातु आला श्री गीते गंग्यातु, जे अर्जुन नरसिंहस्तु जाला म्हणोनी. की नोहे हे श्लोकश्रेणी अचिंत्य चित्त चिंतामणी, की निर्विकल्पा लावणी कल्पतरूंची. ऐसिया शते सात श्लोका परी आगळा एक एका, आता कोण वेगळिका वाना वापा. तान्ही आणि पारठी या कामधेनु ते दिठी, सुनी जैसिया गोठी किजतीना. दीपागिलू मागिलू सूर्यू धाकुटा वडिलू, अमृत सिंधू खोलू थळू कायसा. तैसे पहिले सरते श्लोक न म्हणावे गीते, जुनी नवी परी जाते आहाती काई. आणि श्लोका पाडू नाही हे कीर समर्थु काई, एथ वाच्य वाचकही भागुन धरी. जे ये शास्त्री एकू श्रीकृष्णची वाच्य वाचकू, हे प्रसिद्ध जाणे लोकू भलताही. येथे अर्थे तेची पाठे जोडे वडे निगटे, वाच्य वाचक एकवटे साधिते शास्त्र. म्हणोनि मज काही समर्थ ज्ञाता विषय नाही, गीता जाणा हे वाङ्मयी श्रीमूर्ती प्रभूची. शास्त्र वाचे अर्थे फळे मग आपण मावळे, तैसे नव्हे हे सगळे परब्रह्मचे.
कैसा विश्वाचिया कृपा करुनी महानंद सोपा अर्जुन व्याजे रूपाणिला देवे. चकोराचेनि निमित्ते तिन्ही भुवने संतप्ते निवविली कलावंते चंद्रे जेवी. का गौतमाचे निमिषे कळिकाळ ज्वरी तो देशे पाणी ढाळू गिरीशे गंगेचा केला. तैसे गीतेचे हे दुभते वत्स करुणी पार्थाते दुभिन्नली जगापुरते श्रीकृष्ण गाय. येथे जीवे जरी महाल तरी हेची किरहो आल ना तरी पाठमिशे तिंबाल जिभची जरी. तरी लोह एके अंशे झगटलिया परिसे एरीकडे अपैसे सुवर्ण होय. तैसी पाठाची ते वाटी श्लोकपाद लावा नाजव ओठी तव ब्रह्मतेची पुष्टी येईल अंगा. ना येणेसी मुख वाकडे करुणी ठाकाल कानवडे तरी कानीही घेता पडे तेची लेख. जे हे श्रवणे पाठे अर्थे गीता नेदी मोक्षारवते जैसा समर्थु दाता कोण्हाते नास्ती न म्हणे. श्रीराम श्रीराम श्रीराम.